सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. महागाई भत्ता वाढीसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची ही बातमी. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारने मोठी खुशखबर दिली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यामध्ये महागाई भत्त्याचा दर 54% पोहोचणार आहे. महागाई दरवाढीच्या पार्श्वभूमीवर सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने DA मिळत आहे. यामध्ये जुलैपासून 4% वाढ होणार आहे. जानेवारी 2024पासून 30 जून 2024च्या चार्टनुसार DA किमान 4% वाढण्याची शक्यता स्टाफ साईडच्या राष्ट्रीय परिषदेचे अध्यक्ष सी श्रीकुमार यांनी व्यक्त केली आहे. बघा मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्ता हा 54% दराने मिळणार आहे. परंतु अद्यापही महाराष्ट्र राज्यामध्ये कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक महागाई भत्ता वाढीची वाट बघत आहेत. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असताना महागाई भत्ता वाढ झाल्यास कर्मचाऱ्यांना या महागाईच्या काळात नक्कीच दिलासा मिळेल.